आज एक रिया शामृजी स्टॉफ रिझल्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे तर चला भेटो या पण इकडे गायकवाड सर आणि गायकवाड सरांना मी विचारतो गायकवाड सर, ना विचार सर। तुमचं नाव सांगा माझं नाव सयजी दादा कुठे राहिलं तुम्ही राहायला माझं मूळ गाव घर चालवतो घटावत परत राहायला सात आठ ओके सर काय त्रास होता तुम्हाला तीन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी आणि त्यांनी सांगितलं की हा मोठखडा आहे तो सतरा एम एम सतरा इंटू छम एम चा होता सतरा पॉईंट सहा एम एम चा खडा होता अच्छा मग त्यांनी सांगितलं हे मोतखडा दुर्बिण ऑपरेशन केलं पाहिजे किती खर्च सांगतो पन्नास ते साठ हजार ओके सर मग तुम्ही अमृतज्यूस घेतल्यानंतर आता किती महिने झाले घेतल्यानंतर किती घेतले बॉटल तीन बॉटल घेतली तीन बॉटल घेतले सर आणि सर काय रिझल्ट आहे आणि कालच मी सिव्हिल हॉस्पिटल मध्ये त्याचा रिपोर्ट आला आहे टू पॉइंट फोर एम एम सतरा एम चा खडा आता तीन बॉटल घेतल्यानंतर दोन पॉइंट चार एम आहे असला आपला तो रिझल्ट अमृतजीस घेतला आहे म्हणून सर मग सगळ्यांनी घेतलं पाहिजे सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि ह्या बाकी पण आजारवरती चांगलं काय असं हरकत नाही थँक्यू धन्यवाद